कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
वेदा जनजागृती मंचचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर गीते यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यावरण संवर्धन माझी वसुंधरा जाणता राजा मॅरेथॉनचे आयोजन करून एक मूल एक झाड संदेश देऊन प्रत्येक स्पर्धकाला एक रोपटे वाटप करण्यात आले. वृक्षारोपणामध्ये अनेक फळझाडांचे वाटप करून तालुक्यातील विविध डोंगर उतारावर वनक्षेत्रामध्ये शेतकऱ्यांच्या हद्दीमध्ये वृक्षारोपण व संवर्धन कार्यक्रम संपन्न झाला. विविध क्षेत्रांमध्ये उपक्रम राबवत असताना संस्थेने रायगड कीर्तन महोत्सव सुरू केलाय. त्या माध्यमातून समाजामध्ये पर्यावरण संवर्धन राखण्यासाठी वणवा रोखा, जंगल वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा हा संदेश देत कीर्तन महोत्सव आयोजित करण्यात आले. त्यामुळे कीर्तनातून सामाजिक संदेश देत समाजामध्ये एक आदर्श निर्माण करणारी एकमेव संस्था म्हणून वेदा जनजागृती मंच संस्थेकडे पाहिले जाते.
वेदा जनजागृती मंचातर्फे पर्यावरण संवर्धन जनजागृती अभियान दरवर्षी राबवण्यात येते. यावर्षीही पर्यावरण संवर्धनसाठी तेलंगे गावामध्ये, तेलंगे गावाच्या परिसरामध्ये या डोंगरामध्ये आपण आलेलो आहोत. या डोंगरामध्ये लोरे परिवारातर्फे येथे वृक्षारोपण करण्यात आले. यामध्ये वेदा जनजागृती मंचांनी या लोरे परिवाराला काही वृक्षदान केले आणि त्या वृक्षांचं त्यांनी वृक्षारोपण करून त्याचं संवर्धन केलेलं आहे. आपला झाडांचं रोपण करून त्याचं संवर्धन पण अतिशय उत्तम प्रकारे केलेलं आहे. काठीचा सपोर्ट लावलेला आहे. असे वृक्षमित्र दरवर्षी वेदा जनजागृती मंचाच्या माध्यमातून तयार होतात आणि यापुढे तयार होतील अशी मी वेदा जनजागृती मंचातर्फे सर्व वेदा जनजागृती मंचाच्या सर्व पर्यावरण मित्रांना मी आवाहन करतो की त्यांनी यापुढे येऊन असे वृक्ष दरवर्षी लागवड करण्यासाठी पुढे येऊन वृक्ष संस्थेकडून घेऊन जावेत अशी मी त्यांना विनंती करतो.